जळगांव एम आय डी सी police ठाण्याच्या हद्दीतील कुसूंबा येथील बसस्थानक परिसरात दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास एका भरधाव वेगात असलेल्या पाण्याच्या टँकरने कुसूंबा येथील रहिवासी असलेल्या एकोणीस वर्षीय अविनाश हरिश्चंद्र पाटील या तरुणाच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात अविनाश याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या आई प्रमिला हरिश्चंद्र पाटील वय चाळीस या गंभीर जखमी झाल्या.
त्यांनी माझ्याकडून असं लिहून घेतलं जोरजबरदस्तीने की इथे बुवा नुसतं धूळ होतं, टँकर नव्हतं, असं जोरजबरदस्ती लिहून घेतलं. आणि तिथे टँकर पण होतं,
म्हणजे टँक टँकर बरोबर.
पाण्याचं टँकर पण होतं.
मग त्यांचं काय म्हणणं होतं की ट्रॅक्टर सांगा असं.
ते म्हणे ते सांगत होते की धूळ जर आलं तर तुमचा इन्शुरन्स पास होईन, असं होईन, तसं होईन, अशी भूल दिली आणि काहीतरी मग वेगवेगळं माझ्याकडून त्यांनी लिहून घेतलं.
बरं, समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
भूषण आबा पाटील, त्या टँकर मालकाचं नाव आहे भूषण आबा पाटील, तो स्वतः होता, त्यांनी असं लिहून घेतलं माझ्याकडनं.
चाल चा ट्रॅक्टर कोण चालवत होता?
आणि आता चालवताना दुसरा होता आणि आता त्यांनी नंतर दुसरा माणूस उभा केला तिथे, त्याचं नाव काही लक्षात नाही, पण त्यांनी आता दुसरा माणूस तिथे उभा केला.
कोण?
आणि चालवताना तो अल्पवयीन मुलगा होता.
त्यांचा उपचारादरम्यान बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मृत्यू झाला. वरील अपघाताची जळगांव एम आय डी सी police स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद झाली. परंतु त्यात महत्वाचे असे की सदर घटनेतील ते पाण्याचे टँकर कुठले, ते कोणाच्या मालकीचे आहे, पोलिसांनी ते टँकर गुन्ह्याच्या चौकशी कामी जप्त केले का? अगर केले नसेल तर चौकशीत ही कुचराई का? पाण्याचे टँकर कुणा राजकीय व्यक्ती किंवा गुंडाचे आहे का? पोलीस प्रशासन त्या व्यक्तीला घाबरत आहे का? सदर पाण्याच्या टँकरचा आरटीओ परवाना, पासिंग इन्शुरन्स, पीयूसी आहे का किंवा होती का?
माझा भाऊ वारला आहे, माझी आई पण वारली. आता आमच्याकडे कोणीच नाही, फक्त माझे वडील आहेत. आणि आता आम्ही ते कर्ज कसं फेडावं, बस इतकी इच्छा आहे आमची की आम्हाला न्याय हवा आहे.
ट्रॅक्टर चालक हा प्रशिक्षित लायसन्स असलेला होता का? या सर्व प्रकारची चौकशी करण्याची जबाबदारी संबंधित तपासी अंमलदार अधिकाऱ्याची आहे. ती त्यांनी पारदर्शक चौकशी केली आहे का? का आर्थिक व्यवहार होऊन प्रकरण गुलदस्त्यात गेले आहे का? असे एक ना अनेक विचारांच्या प्रश्नात हळहळ व्यक्त करणारे कुसूंबा गावकरी बोलत आहे.
सतरा मेच्या दिवशी ॲक्सिडेंट झाला. त्याच्यानंतर त्या गाडीवरती माझा चालक होता आणि माझी सासू होती. जळगाव अ, कुसुंब्याकडनं ते जळगावच्या दिशेने जात होते. त्यांना एक जोरदार टँकरवाल्याने ट्रॅक्टरवाल्यांना धडक दिली. त्याच्यानंतर ते रॉंग साईडला ट्रॅक्टर होतं.
ते आउटसाईड येत होते.
त्यांनी जे सांगितलं, त्यांची अ, त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की ते रिलेटिव्हमध्ये होते. त्यांनी सांगितलं की हॉस्पिटलचा खर्च आम्ही खर्च, आमचा पोरगा वारला होता जागेवरती. त्याच्यानंतर सिव्हिलला त्यांनी आम्हाला येऊन असं सांगितलं की जी आई हॉस्पिटलला ॲडमिट आहे, आम्ही त्याबद्दल तुम्हाला हॉस्पिटलचा पूर्णपणे खर्च देऊन देऊ. त्याच्यानंतर तुम्ही कोर्ट कचेरी असं काही करू नका, जे खर्च आहे आम्ही त्या हॉस्पिटलचा तुम्हाला देतो. त्यांनी हे शब्द सांगून त्यांच्यानंतर अ, माझे सासरे ते यांच्याकडून भरपूर काहीतरी त्यांनी लिहून घेतलं त्यांच्या हिशोबानं. त्याच्यात त्यांनी ट्रॅक्टर दाखवलं आहे, टँकर वगैरे सगळे दाखवलेलं नाही आहे. त्या हिशोबानं त्यांनी लिहून दिलं आणि आता त्यांनी एक रुपयाची आम्हाला मदत केली नाही. फक्त ऑर्किड हॉस्पिटलला त्यांनी नमूद तीस हजार रुपयाची आम्हाला तिथे बिल वगैरे त्यांनी तीस हजार रुपयापर्यंत भरलेलं होतं. आणि मागच्या दीड महिन्यापासून आम्ही पेशंटचा अ, जे प्रायव्हेट प्रायव्हेट हॉस्पिटलला इलाज करत होते. जवळपास आमचे आठ ते नऊ लाख रुपये आतापर्यंत आमचे खर्च झालेले आहेत आणि त्यानंतर आता परिवारात कोणीच उरलेलं नाही. ती लेडीज पण आता कालच्या दिवशी एक्सपायर झाली.
म्हणून वरिष्ठ पातळीवर या अपघात प्रकरणाची दक्षता घेतली जाऊन त्याची सखोल चौकशी व्हावी व या अपघातात प्राण गमावलेल्यांना न्याय मिळावा. पाटील परिवारच्या दुःखात मानवहित वृत्तसमूह सामील आहे व मयतांना न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.